नमस्कार, मी गीतांजली केकरे, ग्रुप ऑफ मीडिया चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
पन्हाळा तालुक्यातील वारणानगर येथे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या दौऱ्याची वारणानगर येथे जय्यत तयारी सुरू. पन्नास हजार महिलांच्या उपस्थितीत महिला सबलीकरणाचा सोहळा होणार संपन्न. वारणानगर येथील शिवनेरी क्रीडांगणावर सोमवार दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी वारणा विविध उद्योग समूहाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमासाठी महामहिम राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू येणार असून त्यांच्या दौऱ्याची जय्यत तयारी वारणेत सुरू आहे. श्री वारणा महिला उद्योगामुळे महिला सबलीकरणाला पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. यानिमित्त विविध आयोजित सुवर्ण महोत्सवी सोहळा राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या उपस्थितीत होणार असून यामध्ये ऑलिम्पिक वीर स्वप्नील कुसाळे, राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सैनिक, पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांचा विशेष सन्मान राष्ट्रपती यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते शोभाताई कोरे वारणा महिला पतसंस्थेच्या विस्तारित इमारतीचे भूमिपूजन, सावित्री महिला औद्योगिक संस्थेच्या मिनरल वॉटर प्रकल्पाचे तसेच नवीन मंजुरी मिळालेल्या वारणा विद्यापीठाचे उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे. सुवर्ण महोत्सवी सोहळ्यासाठी पन्नास हजार महिलांची उपस्थिती राहणार असून त्या दृष्टीने नियोजन सुरू आहे. या सोहळ्याला राज्यपाल सी पी राधाकृष्णन, केंद्रीय मंत्री रक्षा खडसे, खासदार मुरलीधर मोहोळ, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांसह मान्यवर उपस्थित राहतील, असे सोहळ्याचे मुख्य आयोजक वारणा समूहाचे प्रमुख माननीय आमदार डॉक्टर विनयरावजी कोरे सावकर साहेब यांनी सांगितले. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या दौऱ्यानिमित्त जिल्हा प्रशासनाने तसेच आज देखील तयारी सुरू केली आहे. त्यानिमित्त आज कार्यक्रमस्थळी माननीय आमदार डॉक्टर विनयरावजी कोरे सावकर साहेब यांनी पाहणी करून नियोजकांना महत्त्वाच्या सूचना दिल्या. तसेच कलेक्टर, डीवायएसपी, प्रांत तहसीलदार यांनी कार्यक्रमस्थळी भेट देऊन पाहणी केली. ग्रुप ऑफ मीडियासाठी गीतांजली केकरे, वारणा, कोडोली.
ग्रुप ऑफ मीडिया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.